एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 13, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49 आणि 50. ते एक त्याच्या काय एक 50, हं? 50 खेकडा धरल्या झाला. चालल्या रे आम्ही आज दोघांनी. हे काय आम्ही दोघा येला दाखव ना त्या बाया खेकडा तरी धराय जातील म्हणजे यार. म्हणजे असे उचल्याने धरतो, उचल्याने खेकडा मग.
इकडे पहा.
हेर धर्व आवडी खेकडा. हा, तिकडं दाखव त्यांचं धर. हा यार, आम्ही आलो आता. हा खेकडा खेकडा हा. या खेकडा खायला बरा रे. आज 50-60 खेकडा धरल्या बारीक बारीक.